इन्फिनिटी फाउंडेशन आयोजित स्केटिंग स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. सहभागी झालेल्या मुलांनी आपलं नैपुण्य या माध्यमातून दाखवून दिलं.
पवन विठ्ठलदास भुतडा यांच्या स्मरणार्थ इन्फिनिटी फाउंडेशन यांच्या वतीनं स्केटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. जवळपास एकशे वीस मुलांनी यामध्ये आपला हिरहिरीनं सहभाग नोंदवला. या स्केटिंग स्पर्धेच्या माध्यमातून सहभागी मुलांनी आपलं नैपुण्य दाखवून देत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं.
पॅरेंट्स मागं होतील.
या स्पर्धेला दीपक भैया, दीपाली मुंदडा, शुभम वर्देकर, मानसी वर्देकर, सागर राठोड, अनमोल चांदणे यांनी सहकार्य केलं. दरम्यान यावेळी पद्मा विठ्ठलदास पुतळा, वैशाली गुंड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमशीलतेचं कौतुक करत सहभागी मुलांना शुभेच्छा दिल्या.